मुलांनो, आपल्या सोलापूर जिल्ह्यातली नदी कुठली?
सीना नदी.
सीना नदी आहे, भीमा नदी आहे. परंतु आता कोणत्या नदीला पूर आलेला आहे?
सीना नदी.
सीना नदी आपल्या तालुक्यात नरखेड, वाळूज, देगाव, लांबोटी, कोळेगाव, रामहिंगणी या मार्गाने वाहत वाहत पुढे जाते. या सीना नदीला महापूर का आला? तर या परिसरात प्रचंड पाऊस पडतोय. त्याचबरोबर या सीना नदीला वरच्या प्रकल्पातून पाणी सोडलेलं आहे. मग वरचे प्रकल्प कोणते? तर बघा, परांडा तालुक्यामध्ये कोळेगाव नावाचे धरण आहे.
कोळेगाव.
ते धरण भरलेलं आहे, त्यामुळे तिथून पाणी सोडलेलं आहे. त्याचबरोबर खासापुरी नावाचं एक धरण आहे आणि चांदणी नावाचं एक धरण आहे, चांदणी प्रकल्प. या तीन प्रकल्पातून पाणी सोडलेलं आहे. आणि तुम्ही बातमीमध्ये पाहिलं असेल, या तिन्ही धरणातून किती पाणी या नदीमध्ये सोडलेलं आहे?
2 लाख क्युसेक.
आतापर्यंत आपण TMC हे पाहिलेलं आहे, परंतु क्युसेक हे माप कोणतं आहे? तर क्युसेक या मापाचा आपण अर्थ घेऊया. इथं लिहिलेला आहे शब्द बघा, एक क्युसेक. एक क्युसेक म्हणजे 1 क्युबिक फीट प्रति सेकंद. आता क्युबिक फीट म्हणजे चौकोन आकाराचं क्यूब आहे, तेवढं पाणी एका सेकंदामध्ये वाहणार आहे. म्हणजेच एक सेकंदात 1 घनफूट पाण्याचा प्रवाह होणार आहे, म्हणजे 1 क्युसेक होय. सोपा अर्थ जर बघितलं तर एका सेकंदात 28.31 लिटर पाणी बाहेर येते. तुम्ही फक्त 28 लिटर पाणी एका सेकंदात बाहेर येते असं लक्षात घ्या. एक क्युसेक म्हणजे 28 लिटर पाणी. मग आता बघा, एक क्युसेक म्हणजे 28 लिटर पाणी एका सेकंदात, तर 2 लाख क्युसेक पाणी याचा आपण गणित काढूया. एका सेकंदात 28 लिटर पाणी, मग एका मिनिटात किती सेकंद असतात?
60.
60. म्हणून इथं बघा, 1 लाख 2 लाख क्युसेकचा आपण 2 लाख गुणवले 28 केलं. एका सेकंदातलं काढूया. 2 लाखाला 28 न गुणल्यानंतर 56 लाख येतात. 56 लाख पाणी किती वाहणार आहे एका सेकंदात? नदीला पाणी किती वाढलं? 56 लाख लिटर एका सेकंदात. एका सेकंदात एवढं आहे. एका मिनिटात 56 लाखाला 60 न गुणूया, किती झालं?
33 कोटी 60 लाख.
33 कोटी 60 लाख एवढं पाणी एका मिनिटात. आणि एका तासामध्ये या 33 कोटीला 60 न गुणल्यानंतर एका तासामध्ये 20 अब्ज 16 कोटी लिटर पाणी एवढं नदीला आलेलं आहे. म्हणजे एका तासामध्ये बघा 20 अब्ज लिटर पाणी त्या नदीमध्ये वाढलं. गेल्या 2-3 दिवसापासनं पाणी नदीमध्ये सोडलेलं आहे. याचा अर्थ गेल्या एका तासामध्ये एवढं असेल तर तुम्ही दिवसाचे तास 24, 2 दिवसाचे तास 48, याचं गणित जर गुणाकार करून काढलं तर तुम्ही लक्षात येऊ शकतं की सीना नदीला किती मोठा प्रचंड महापूर आलेला आहे. आणि एवढं खूप जास्त पाणी सोडल्यामुळेच सीना नदीला पूर आलेला आहे. आणि पुराचं पाणी वाढल्यानंतर पात्राच्या बाहेर पाणी शिरतं आणि मग कुठं पाणी जाणार? गावामध्ये. आणि त्यामुळं सीना नदीच्या परिसरातली गावं सध्या पूरग्रस्त झालेली आहेत.